आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. काल राष्ट्रवादी अजित पवार गटाने त्यांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आणि आता त्यानंतर ठाकरेंनी एक महत्त्वाचं पाऊल घेतलेलं पाहायला मिळतंय. सोबतच मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. ठाकरे सेनेने पंचेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. शिवसेना ठाकरे गटाने काही दिग्गज नेत्यांना यामध्ये संधी दिली आहे. सोबतच काल मातोश्रीवर उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले. uddhav thackeray यांनी स्वतः उमेदवारांची भेट घेत त्यांना एबी फॉर्म दिलाय. तर सर्व उमेदवार आता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाने पंचेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. उर्वरित उमेदवारांची नावं लवकरच जाहीर करण्यात येतील. ठाकरे गटाकडून नव्वद जणांना एबी फॉर्म देण्यात आले, तर आज उर्वरित उमेदवारांना एबी फॉर्म दिले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी सांगितली आहे. शिवसेना ठाकरे गटाने काही दिग्गज नेत्यांच्या मुलांना सुद्धा आणि नातेवाईकांना निवडणूक लढवण्याची संधी दिल्याची माहिती समोर येते आहे. माजी खासदार आणि पक्षाचे सचिव विनायक राऊत यांचा मुलगा गीतेश राऊत याला वॉर्ड क्रमांक एकोणनव्वद मधून उमेदवारी मिळाली आहे. तर आमदार सुनील प्रभू यांचा मुलगा अंकित प्रभू याला वॉर्ड क्रमांक चोपन्न मधून उमेदवारी देण्यात आल्याची माहिती समोर येते. आमदार हरुण खान यांची मुलगी सबा हरुण खान हिला वॉर्ड क्रमांक चौसष्ट मधून उमेदवारी देण्यात आली आहे. तर माजी आमदार प्रकाश फातर्पेकर यांची मुलगी सपुद्रा हिला सुद्धा वॉर्ड क्रमांक एकशे पन्नास मधून उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेने उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पंचेचाळीस जणांची यादी जाहीर केली आणि त्यानंतर आता लवकरच हे उमेदवार ही त्यांचा उमेदवारी अर्ज देखील भरणार आहे.